आणि दिलासा देणारी मोठी बातमी आहे, C S M T स्टेशनवरून दादरच्या दिशेनं आठ तासानंतर पहिली लोकल रवाना झालेली आहे.
नक्कीच अतिशय दिलासादायक बातमी आहे.
रवाना होते.
नक्कीच थोड्याच वेळात म्हणजे काही क्षणामध्ये ही ट्रेन आता C S M T वरून दादरला जाण्यासाठी निघणार आहे. त्यामुळे प्रवाशांसाठी जे मागच्या आठ तासापासून खोळंबून होते, या ट्रेनमध्ये बसून होते, ज्यांच्या पोटात अन्न नव्हतं, ज्यांना वॉशरूमसाठी जाण्यासाठी देखील जागा उपलब्ध नव्हती, अशा प्रवाशांसाठी ही अत्यंत दिलासादायक बातमी आहे. आठ तासानंतर C S M T ते दादर लोकल ट्रेन सेवा ही सुरू होते.
आपण मगाशी काही महिला प्रवाशांच्या प्रतिक्रिया पाहिल्या होत्या, कोण दोन वाजता आलंय, कोण तीन वाजता आलंय, पोटात अन्नाचा कण नाही आणि खूप हाल होत होते. मात्र आता कुठेतरी त्यांना एक दिलासा आहे की ते घरी तरी पोहोचू शकतील.
आठ तासानंतर आता या ही लोकल सेवा आता सुरू होणार आहे आणि C S M T ते दादर साठी पहिली लोकल ट्रेन आता रवाना होणार आहे. आपण पाहिलं काही वेळापूर्वीच अनेक प्रवाशांनी संताप व्यक्त केला होता, फक्त मतदानापुरतीच आणि इलेक्शन पुरताच फक्त तुम्हाला आम्ही आठवतो का, असा सवाल या प्रवाशांनी विचारला होता. आणि आता या प्रवाशांचा दादरपर्यंतचा प्रवास होणार आहे आणि कुठेतरी ही दिलासादायक बातमी आहे. मात्र असं असलं आठ तासानंतर C S M T ते दादर सेवा ही सुरू होणार असली तरी देखील आठ तास प्रशासन नेमकं काय करत होतं हा महत्त्वाचा प्रश्न.
आणि काही वेळापूर्वीच आपण पाहिलं की काही पोलिसांनी अनाउन्समेंट करून प्रवाशांना त्यांची त्यांची व्यवस्था करण्यासाठी आवाहन केलं होतं, तुम्ही तुमची पर्यायी व्यवस्था बघा घरी जाण्यासाठी.
हम्म.
त्यामुळे पोल अनेक प्रवाशांच्या पोटात धस झालं होतं की आता आपण जायचं कसं घरी. तर आता कुठेतरी त्यांना आशेचा किरण आहे की आता पहिली लोकल रवाना होईल.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.